बदलापूरची घटना संवेदनशील असूनही चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणाला राजकीय रंग देत राज्यात महायुतीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. बदलापूर बहाना आहे, निशाणा लाडकी बहीण योजना आहे, असा टोला भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेत लगावला. राज्यातील जनआघाडीने पुकारलेला बंद यशस्वी होणार नाही, असा विश्वास यावेळेस चित्रा वाघ यांनी व्यक्त केला. यावेळेस आमदार निरंजन डावखरे, महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव मृणाल पेंडसे, ठाणे जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतात. ज्या वेळेला नाना पटोले जो काँग्रेसचा अध्यक्ष आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आंदोलनाची धग ही आणखी वाढली पाहिजे. काँग्रेसची खासदार म्हणते आंदोलकांनी बदलापूर पेटवून द्यायला पाहिजे होतं. या ज्या सगळ्या स्टेटमेंट्स आहेत किंवा काँग्रेसचा स्पोक्स पर्सन सांगतोय की मराठी माणसाने बलात्कार केला, हे जे काही आहे हे सगळं कसलं द्योतक आहे? हे द्योतक आहे महाराष्ट्र अशांत करायचं. हे द्योतक आहे महाराष्ट्राला बदनाम करायचं. हे द्योतक आहे महायुतीच्या सरकारला बदनाम करण्याचं. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की बदलापूर की केस तो इनके लिए सिर्फ बहाना है, असली निशाना लाडली बहन योजना है.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.